नवनाथ कथासार अध्याय दुसरा. या अध्यायाच्या नित्यवाचनाने अपार धनप्राप्ती होईल आणि प्रत्येक कार्यामध्ये यश मिळेल. शंकर व दत्तात्रय वनात निघाले व वनशोभा पाहत पाहत ते भगीरथीच्या तीराने जात होते. तो त्यांची नजर मच्छिंद्रनाथांकडे गेली. त्यांची स्थिती पाहून या कलियुगामध्ये दृढनिश्चयाने कडकडीत तप करण्याच्या त्यांच्या वृत्तीबद्दल त्यांना विस्मय वाटला. मग आपण तेथे एक ठिकाणी उभे राहून शंकरांनी दत्तात्रेयास मच्छिंद्रनाथांकडे विचारपूस करण्यास पाठवले. मग दत्तात्रय मच्छिंद्रांजवळ जाऊन उभे राहिले व म्हणाले की तू कोणत्या कारणास्तव इथे तप करत आहेस, असा खुलासा करून ते विचारू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी डोळे उघडून दत्तात्रय महाराजांकडे पाहिले. मग मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, मला आज इथे 12 वर्ष झाली, पण आजपर्यंत या अरण्यात कोणीच मनुष्य पाहिला नाही. आज एकाएकी आपण मला विचारित आहात आणि आपण दर्शन दिले आहेत, तर सर्वप्रथम आपण मला कळवावे की आपण कोण आहात. ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण माझी मनोकामना पूर्ण कराल ही माझी खात्री आहे. ते ऐकून दत्तात्रय म्हणाले की मी अत्री ऋषींचा पुत्र आहे, मला दत्तात्रय असे म्हणतात. आता तुझी काय इच्छा आहे ती मला सांग. हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळाला आली व केलेल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व नेमधर्म सोडून मच्छिंद्रनाथांनी दत्ता महाराजांच्या पायांवर मस्तक ठेवले. त्यास प्रेमाचा पाझर सुटल्याने नेत्रातून एकसारखे पाणी वाहू लागले व त्यामुळे दत्त महाराजांचे पाय धुतले गेले. नंतर मच्छिंद्रनाथ दत्तात्रेय म्हणाले की महाराज, आपण साक्षात भगवान आहात. शंकर, विष्णू, ब्रह्मदेव या तिघांचे रूप एकवटून आपण अवतरला आहात. असे असता माझा विसर तुम्हास कसा पडला? आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा अंगीकार करावा. असे बोलून पुन्हा मच्छिंद्रनाथ दत्त महाराजांच्या पाया पडू लागले. मग दत्त महाराजांनी यांनी सांगितले की तू चिंता करू नकोस, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. असे बोलून दत्त महाराजांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवला आणि कानात मंत्रोपदेश केला, जेणेकरून मच्छिंद्रनाथांचे अज्ञान तात्काळ निघून गेले व तत्क्षणी सर्व चराचर त्यांना ब्रह्ममय दिसू लागले. मग शंकर आणि विष्णू कोठे आहेत मला सांग, असे दत्तात्रेयांनी विचारल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी उत्तर दिले की ईश्वरावाचून मला कुठेच काही दिसत नाही, सर्व ठिकाणी ईश्वराची व्याप्ती आहे. हे त्यांचे भाषण ऐकून व त्यांची एक झालेली भावना पाहून दत्तात्रय त्यांचा हात धरून त्यास घेऊन जाऊ लागले. मग हा पूर्वीचा कवी नारायण आहे असे जाणून शंकरांनी मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि त्यांच्याकडून सकल सिद्धीचा अभ्यास करण्याची दत्तात्रयांना विनंती केली व दत्तात्रयाने त्या सर्व विद्यांचा मंत्रोपदेश केला आणि कानफाटा संप्रदाय नाथसंप्रदाय निर्माण करून दत्तात्रय व शंकर निघून गेले. मग मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रा करायला निघाले.
मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत करीत सप्तशृंगीस गेले. तेथे त्यांनी भक्तिपूर्वक अंबेचे दर्शन घेतले व स्तुती केली. त्यासमयी शाबरी विद्या आपणास पूर्ण अवगत होऊन त्यावर कविता करावी असे त्यांच्या मनात येऊन गेले. या कवित्वाच्या योगाने लोकांना पुष्कळ फायदा होईल अशी त्यांची कल्पना होती. परंतु दैवत अनुकूल झाल्याशिवाय कार्यसिद्धी व्हायची नाही अशीही शंका त्यांच्या मनात आली. मग त्यांनी आंबेसानिध्य 7 दिवसापर्यंत अनुष्ठान केले. मग अनुष्ठानामुळे अंबादेवी प्रसन्न झाली व कोणता हेतू मनात धरून ते अनुष्ठान करीत आहेस ते मला सांग असे त्यांनी मच्छिंद्रनाथांना सांगितले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, मातोश्री, शाबरी विद्येवर कवित्व करण्याचे माझ्या मनात आले आहे, तरी माझा हेतू पूर्ण करण्यासाठी मला उपाय सांगावा. मच्छिंद्रनाथांचा असा मनोदय जाणून तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील असा देवीने त्यास आशीर्वाद दिला. मग त्यांच्या हातात हात घालून ती त्यास मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. तेथे एक मोठा वृक्ष होता. तेथे मंत्रोक्त हवन केल्यावर वृक्ष सुवर्णासारखा दैदिप्यमान असा त्यास दिसू लागला. तसे झाडांच्या फांद्यावर नाना दैवते बसली आहेत असेही त्यास दिसू लागले. असा चमत्कार अंबिकेने त्यास दाखवला. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथांकडे पाहत होती, पण बोलत नव्हती. नंतर अंबेने त्यास सांगितले की तू आता इथून ब्रह्मगिरीच्या जवळच एक अंजन पर्वत आहे, त्यावर महाकालीचे स्थान आहे. तेथे जाऊन भगवतीला नमस्कार कर. तेथून दक्षिणेकडे नदीवर जा. तेथे उदकाने भरलेली तुला श्वेतकुंड दिसतील. त्यात शुक्लवेल तोडून एक एक कुंडात टाक. अशी ती 100 कुंडे आहेत. पण ज्या ज्या कुंडात ती वेल सजीव झालेली दिसेल त्यात स्नान करून तेथील उदक म्हणजे पाणी प्राशन कर. त्या योगाने तुला मूर्छा येऊ लागेल आणि मूर्छा येऊ लागल्यास तू 12 आदित्यांना स्मरण करून जप कर, म्हणजे तुला पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुपीमध्ये तेथील उदक घेऊन 12 आदित्यांचे नामस्मरण करीत वृक्षाला घाल, म्हणजे सर्व देवते तुला प्रसन्न होऊन वरदान देतील. आणि हा कार्यभाग एका खेपेस न झाला तर 6 महिनेपर्यंत असाच खेपा घालून पूर्ण कर आणि प्रत्येक खेपेस एक एक दैवत तुला प्रसन्न होईल, असे सांगून देवी आपल्या स्थानी गेली. पुढे मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेले. तेथे त्यांनी महाकालीचे दर्शन घेतले. शुक्लवेल घेऊन कुंडे पाहावयास गेले. इतक्यात देवीने सांगितल्याप्रमाणे 100 कुंडे त्यांच्या पाहण्यात आली. त्यात त्यांनी शुक्लवेल टाकला. पुन्हा परत येऊन पाहू लागले तर तो आदित्य नामक कुंडामध्ये टाकलेल्या वेलास पाणी आलेली त्यांना दिसली. मग त्यांनी त्यात स्नान केले व ते उदक प्राशन करताच त्यांना मूर्छा आली. म्हणून देवीच्या सांगण्याप्रमाणे द्वादश आदित्यांच्या नामस्मरणाचा जप चालवला. इतक्यात सूर्याने त्यांच्याजवळ येऊन कृपादृष्टीने त्यास सावध केले आणि त्यांच्या मस्तकावर हात ठेवून तुझे सकल मनोरथ पूर्ण होतील म्हणून वर दिला.
सूर्याने वरदान दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ काचेची कुपी पाण्याने भरून घेऊन ते मार्तंड पर्वतावर गेले व त्या मोठ्या अश्वत्थ वृक्षाच्या पाया पडले. सूर्यांचे स्मरण करून ते उदक घालून ते तिथे सूर्य त्यांना प्रसन्न झाला आणि काय हेतू आहे म्हणून विचारले. तेव्हा त्यांनी सांगितले की कविता करावी असे माझ्या मनात आहे व त्या साह्यभूत होऊन मंत्रविद्या सफळ करावी. मग सूर्य त्यांचे हेतू पूर्ण होण्यासाठी त्या सर्वस्वी साह्यभूत झाले. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने 7 महिने ये जा करून सारी देवते प्रसन्न करून घेतली आणि शाबरी विद्येचा एक स्वतंत्र ग्रंथ तयार केला. मच्छिंद्रनाथ एकदा तीर्थयात्रा करीत करत असता बंगालातील चंद्रगिरी गावावर आले. तेथे सुराज म्हणून एक ब्राह्मण राहत होता. त्याच गावात स्वरूपदयाळा नावाचा एक वसिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत असे. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या पत्नीचे नाव होते सरस्वती. ती अतिशय रूपवती व सद्गुणी होती, पण पुत्रसंतती नसल्याकारणे ती नेहमी दुःखी असे. त्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेकरता गेले होते. त्याने अंगणात उभे राहून अलक असा शब्द केला आणि भिक्षा मागितली. तेव्हा सरस्वती बाहेर आली आणि तिने त्यास आसनावर बसवले आणि भिक्षा घातली. नंतर आपली सर्व हकीकत सांगून संतती नसल्यामुळे आपण दुःखी आहोत असे सांगितले आणि जर काही उपाय असेल तर कृपा करून सांगावा असे म्हणून तिने मच्छिंद्रनाथांच्या पाया पडू लागली. त्या मच्छिंद्रनाथांना तिची दया आली. मग त्यांनी सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ती भस्म तिला दिले आणि सांगितले, हे भस्म रात्री झोपतेवेळी खाऊन झोप. हे नुसतेच भस्म आहे असे तू मनात आणू नकोस. हा साक्षात हरिनारायण जो नित्य उदयास येतो तो आहे, जो तुझ्या उदरी जन्म घेईल आणि त्या मुलास मी 12 वर्षानंतर स्वतः येऊन उपदेश करीन, जेणेकरून तो सर्व जगामध्ये कीर्तिमान निघेल, सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील. असे बोलून मच्छिंद्रनाथ जाण्यासाठी उठले असता तुम्ही पुन्हा कधी येणार असे तिने विचारले. तेव्हा मी 12 वर्षांनी परत येऊन या मुलास उपदेश करीन असे सांगून मच्छिंद्रनाथ निघून गेले. सरस्वतीबाई भस्म मिळाल्यामुळे अत्यंत हर्षित झाली होती. तिने ती राख आपल्या पदरास बांधून ठेवली. मग आनंदाने शेजारणीकडे बसायला गेली. तिथे दुसऱ्या 5-7 बायका देखील आल्या होत्या व आपल्या संसारासंबंधी त्यांच्या गोष्टी चालल्या होत्या. त्यावेळी तिनेही आपल्या घरी घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. मग त्या बायकांनी त्या कानफट्या बाबांबद्दल वाईट साईट बोलून तिच्या मनामध्ये संशय भरवला आणि म्हणाल्या की अशा भस्मामुळे मुले होतात का? आणि असे कानफटे बाबा बायकांना भूल घालून फसवून घेऊन गेलेली अनेक उदाहरणं आहेत. हे बोलल्यामुळे सरस्वतीच्या मनात संशय उत्पन्न झाला आणि त्याच्यामुळे ती हिरमुसली आणि घराबाहेरच्या मागच्या गोठ्याजवळ केरकचरा शेण टाकायची जागा होती, तिथे त्यांनी ते भस्म टाकून दिले. इति श्री नवनाथ कथासार अध्याय दुसरा संपन्न.